कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात सर्वत्र शिमगोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होतोय. या शिमगोत्सवादरम्यान ठिकठिकाणी होलिका दहन केले जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सोनाराळी मित्रमंडळ तसेच महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 10 दिवस होळी पेटवण्यात आली. तसेच आता शिमगोत्सव संपेपर्यंत विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती सोनाराळी मित्रमंडळाच्या वतीने देण्यात आली आहे.
सोनाई मित्रमंडळातर्फे आज दहाव्या दिवशी आपण होळी ही केलेली आहे. त्याचबरोबर खेडजाई रेडजाईचं होम पण लावलेलं आहे. या शिमगा उत्सवामध्ये आमचे सर्व सोनाई मित्र मंडळाचे बाळगोपाळ सर्व सदस्य चांगल्या अति उत्सवात हा शिमगा पार पाडतात. याही वर्षी आमचं हेच उद्दिष्ट आहे की शिमगा हा आनंदाने जावा, सर्वांनी त्याचा आनंद घेता हवा. याच शिमग्या उद्दिष्टानिमित्त आज आमच्या इथे केळी लावण्याचा हा एक परंपरा आहे. म्हणजे आम्ही जो बालपणापासून हे बघत आहे आणि हेच आमची शिकवण सगळी जी आम्ही बालपणापासून शिकवत आलो आहे, हे आमचे सर्व लहान मुलं आहेत त्यांनी पण हे पुढं चालू ठेवावं, हेच आमच्या मंडळातर्फे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. असाच शिमगा आमचा जोरात जोरात होऊन दे. प्रत्येक दिवशी आम्ही मंडळातर्फे मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले असतात, महिलांसाठी कार्यक्रम असतात, आमच्या पुरुष मंडळाचे कार्यक्रम असतात, सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. काही म्हणजे वस्तीमध्ये आम्ही जाऊन एक असं मुलांना किंवा एखादी वस्ती असेल तिथं अन्नधान्य देऊन वाटप असा मंडळाचा आम्ही एक उपक्रम राबवतो. या मंडळाच्या वतीने आमचे आकाश पिंपळकर असतील, अमोल गोगरकर असतील, अनिकेत डंबे असतील, असे बरेच जण आहेत की ह्या होळीसाठी बरेच भरपूर मेहनत घेतात आणि या एवढे मोठे असून जरी होळी ही चांगल्या उद्दिष्टाने पार पडतात. त्यांचं मी मनपूर्वक मंडळातर्फे धन्यवाद करतो की ह्यामुळे होळी ही आपली चांगली चांगली होत जाईल.